सय्यद बाबा हे आपलं सर्वधर्मीय श्रद्धास्थान आहे आणि सय्यद बाबाचा उरूस हा तर एक आनंदानं साजरा करणारा उत्सव असतो. आपल्या संगमनेरमध्ये सर्व लोक आपण सय्यद बाबाला काही आशीर्वाद मागत असतो आणि सर्व धर्म समभाव, सगळ्यांना बंधुभाव व्हावा, त्या शहराची प्रगती व्हावी ही प्रार्थनासुद्धा आपण सय्यद बाबाकडे करत असतो. त्या पद्धतीनं आज मी ही प्रार्थना सय्यद बाबाच्या चरणी केलेली आहे की या शहरामध्ये बंधुभाव राहावा, सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण व्हावा, सर्व कुटुंब सुखी व्हावे आणि असं एक आनंदाचं वातावरण संगमनेरमध्ये पुढील काळात व्हावं. आणि आम्ही जे आमचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सर्व काही आता नगरसेवक निवडून आलेले आहेत, ते त्यांच्या हातून चांगली सेवा व्हावी ही अशी एक प्रकारची प्रार्थना.